मिरजेतील मालगाव रोड दत्त कॉलनी येथे राहणाऱ्या एक सामाजिक कार्यकर्त्या व युवा नेत्या ममता रवींद्र पोळ हे वार्ड क्रमांक 4 मधून निवडणूक लढवणार असून येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक असून त्यामधून ममता रवींद्र पोळ हे ताकदीने निवडणूक लढवणार व निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे या प्रभागात चर्चा जोरात सुरू आहे. तसेच ममता रवींद्र पोळ हे या वार्डामध्ये म्हणजेच वार्ड क्रमांक 4 मध्ये एक सामाजिक कार्य नेहमीच करत असल्यामुळे व लोकांचे सर्व प्रश्न सोडवायचे काम यांनी केल्यामुळे तसेच गोरगरिबांसाठी नेहमीच धावून येणारी महिला म्हणजे ममता रवींद्र पोळ हे असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच एक चांगल्या मताधिक्याने निवडून येईल असे खात्री वार्ड क्रमांक 4चे नागरिक सांगत आहेत. तसेच सत्ता नागरिकांचे प्रश्न सोडवायचे नेहमीच काम करत असून त्यामुळेच वार्ड क्रमांक 4 मधील नागरिक पोळ यांना हे निवडणूक लढवावी असे हट्ट धरून बसले आहेत. त्यामुळेच ममता रवींद्र पोळ हे येणाऱ्या महापालिकेची निवडणूक लढवणारच असे पोळ यांनी सांगितले आहे. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.